मी भाजपचा आमदार म्हणून पाण्याची गॅरंटी देतोय आणि दुसरीकडे काँग्रेसचे खासदार विकास होणार नाही म्हणून गॅरंटी देत आहेत जर मी माझ्या लोकांना रोज पाणी देऊ शकत नसेल तर मला अशी आमदारकी नकोय मी माझ्या असा आमदारकीचा त्याग करेन हा शब्द सुद्धा परमेश्वराला साक्षी ठेवून आज पुन्हा आपल्याला जबाबदारीने देतोय मागच्या तीन महिन्यापासून मी माझ्या डोक्याला फेटा बांधून घेत नाही मी संकल्प केला आहे जोपर्यंत आमच्या महिलांना रोज पाणीपुरवठा देणार नाही तोपर्यंत कुठल्याही फेटाचा स्त्कार मी स्वीकारणार नाही मी तुमचा भाऊ म्हणून तुमच्या कामासाठी तुमच्या पाण्याच्या प्रश्नासाठी प्रामाणिकपणे काम करेल हा विश्वास देतोय या बातमीचे प्रायोजक ब्राईट अँड शाईन सॅलो हायजीन आणि प्रीमियम केअर चा घ्या परिपूर्ण अनुभव दत्त चौक यशरंग अपार्टमेंट पहिला मजला सोन्या मारुती मंदिराजवळ सोलापूर संपर्क सेव्हन झिरो थ्री झिरो एट फाईव्ह एट फाईव्ह एट सर्वप्रथम ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रेला सोलापूर शहरात सुरुवात झाली आहे यासाठी सर्व सोलापूरकरांना या यात्रेच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो येणाऱ्या मकर संक्रांतीच्या सर्व शहरवासियांना शुभेच्छा देतो सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या विजयी संकल्प मिळाव्यासाठी महाराष्ट्र राज्याचे कणखर नेतृत्व संपूर्ण देशाला तसेच संपूर्ण विश्वाला इन्फ्रामॅन म्हणून प्रचलित असणारे तुमामा सर्वांचे लाडके देवा भाऊ माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीत ही आजची संकल्प सभा या ठिकाणी संपन्न होत आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांचं सोलापूर शहरात आगमन झालेलं आहे आपल्या ग्रामदेव सिद्धरामेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी ते स्वतः मंदिरामध्ये गेलेले आहेत हे एक क्षण खरखरच सोलापूर एक सोलापूरकर म्हणून आपल्या सगळ्यांसाठी एक अतिशय आनंदाची व अभिमानाची बाब आहे येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आपण सगळेजण या ठिकाणी जमलेलो आहोत भारतीय जनता पार्टीच्या एकशे दोन उमेदवारांचा मी म्हणेल शतप्रतिशत दिशेकड कर वाटचाल करत असताना एकशे दोन भाजपाच्या नगरसेवकांच्या विजयी संकल्प मेळाव्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी जमलेला इतक्या मोठ्या संख्येने आपण सगळेजण उपस्थित राहिल्याबद्दल भारतीय जनता पार्टीच्या व शहर मध्यच्या वतीने मी आपल्या सगळ्यांचा मनापासून आभार मानतो आपल्याला माहिती आहे की दोन हजार चौदाला या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब यांनी काम करत असताना सोलापूरला जातीने लक्ष दिलं अनेक वर्ष सोलापूरकरांना अपेक्षित असलेली विकास कामं करण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्यांच्या माध्यमातून झाला विकासाचं बॅकलॉक जे अनेक वर्ष रखडलं होतं जी कामं सोलापूरच्या तरुणाईला अपेक्षित होती ती त्यांच्या माध्यमातून पूर्ण होण्याचं त्यांनी नेहमीच सातत्याने प्रयत्न केला देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या दोन हजार चोवीस या कार्यकाळापासनं फिनिक्स पक्षाप्रमाणे सोलापूरचा विकास झेप घेतोय त्याचं कारणही म्हणजे अनेक वर्षापासून अपेक्षित असलेली समांतर जलवाहिनी असेल विमानसेवा असेल पाणीपुरवठ्यासाठी आठशे ब्याण्णव कोटी असतील आय टी, टी पार्क असतील ह्या सगळ्या प्रकल्पांना मागच्या पाच सहा महिन्यात आपल्याला मंजुरी मुख्यमंत्री साहेबांकडनं मिळालेली आहे ज्या अपेक्षेने आपण देशात मोदीजींचं नेतृत्व स्वीकारलं राज्यात देवेंद्र फडणवीस साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं त्याच अपेक्षेने आपण दोन हजार सतराला सोलापूर महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार दिलं या भाजप सरकारच्या वतीने या शहराला स्मार्ट सिटी मंजूर झाली या स्मार्ट सिटीच्या माध्यमातनं आपल्याला अपेक्षित असलेला विकास या स्मार्ट सिटीच्या माध्यमातनं झाला जवळपास अठराशे कोटी रुपये या स्मार्ट सिटीतनं मंजूर होत असताना सोलापूरला समांतर जलवाहिनी असेल ग्रामदेव सिद्धरामेश्वर महाराजांचा मंदिराचा तलाव परिसर सुशोभीकरण असेल भारतरत्न इंदिरा गांधी पार स्टेडियमचं सुशोभीकरण असेल वीर सावरकर जलतरण तलावाचं सुशोभीकरण असेल होम मैदान रंगभवन स्मार्ट मॉडेलचा रस्ता स्ट्रीट बाजार राणी लक्ष्मीबाई मंडई त्याचबरोबर रेल्वे स्टेशनचं काम असेल व संपूर्ण शहरामध्ये विशेषतः हद्दवड भागासह ज्या ठिकाणी पिवळ्या मर्क्युरी लाईट्स होत्या त्या लाईट्समधून स्मार्ट ई डी लाईट्स बसवण्याचं काम सुद्धा या स्मार्ट सिटीच्या माध्यमातून झालं शहरातल्या एबीडी भागामध्ये सगळे अंतर्गत ड्रेनेज रस्ते असतील पाईपलाईन असतील कॉन्क्रीटची कामं असतील ही सगळी कामं सुद्धा स्मार्ट सिटीच्या माध्यमातून पूर्ण झाली एवढा मोठा कामकाज या स्मार्ट सिटीतनं या सोलापूरला मिळाल्यानंतरनं सुद्धा आज विरोधक या स्मार्ट सिटीकड द्वेषाने पाहतात त्यांना तसं वाटणं व्हावं नाही कारण का त्यांनी शहरासाठी काय चांगलं केलं आहे हे सांगण्याकडं त्यांच्याकडं काही नसल्यामुळं ते सातत्याने ऐंशी टक्के नव्वद टक्के चांगले झालेले कामं याचं कौतुक करण्यापेक्षा दहा टक्के कुठल्या तरी नजर चुकीने राहिलेल्या कामाकडून लोकांसमोर मांडून द्वेष पसरवण्याचं काम करतात वास्तविकता प्रत्येक लोकप्रतिनिधींनी प्रत्येक राज्यकर्त्याने आपण केलेला विकास डोळ्यासमोर मांडला पाहिजे परंतु ते काम विरोधी पक्षाकडनं होताना दिसत नाही आज भारतीय जनता पार्टी सोलापूर महानगरपालिकेसाठी मिशन पंच्याहत्तर म्हणून मागच्या सहा महिन्यापासून काम करतोय मला शहर भारतीय जनता पार्टीचं मनापासून कौतुक करायचं आहे की तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने या महानगरपालिकेच्या निवडणुकीचं कामकाज करताय आणि तुमच्या कामाची धडकी विरोधकांना बसलेली आहे म्हणून पाच पक्ष सोलापूर शहरातले एकत्र येऊन सुद्धा मनसे सारखा पक्ष सोबत येऊन सुकता ह्या महाविकास आघाडीला एकशे दोन उमेदवार सुद्धा मिळालेले नाही आहेत नव्वद उमेदवार त्यांना शहरात देताना त्यांची दमछाक झालेली आहे हे केवळ आणि केवळ भारतीय जनता पार्टी शहर कार्यकारिणीचं यश आहे ज्या माध्यमातनं भाजप सोलापूर शहरात काम करत आहे भाजपचे तिन्ही आमदार काम करतायत आणि मला खास करून कौतुक वाटतं की पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब ज्यावेळी सोलापूरला आपल्याला लाभले मागच्या वर्षभरापर्यंत आपल्याला अपेक्षित असलेली सगळी कामं या वर्षभरात त्यांच्या माध्यमातून पूर्ण होत आहेत मी ज्यावेळी आमदार झालो पहिल्या नागपूरच्या अधिवेशनामध्ये मी सोलापूरच्या पाणी पुरवठ्याच्या प्रश्नावरती बोललो त्यावेळी समांतर पाईपलाईनसाठी एकोणनव्वद कोट रुपये मिळणं अपेक्षित होतं मुख्यमंत्री साहेबांना विनंती केली त्यांच्या पहिल्या हंड्रेड डेजच्या प्रोग्राममध्ये त्यांनी एकोणनव्वद कोटी रुपये मंजूर करून दिले आज समांतर जलवाहिनी पूर्ण झालेली आहे परंतु आमदार म्हणून काम करत असताना काही तांत्रिक अडचणी माझ्यासमोर लक्षात आल्या की समांतर पाईपलाईन जरी पूर्ण झाली असेल तर आपण फक्त शहरातल्या एबीडी डी एरियामध्येच रोज पाणी पुरवठा देऊ शकतो परंतु आपला हद्दवड भाग असेल शहराचा मध्यम भाग असेल ह्यांना जर रोज पाणी पुरवठा द्यायचा असेल तर आठशे ब्याण्णव कोटी रुपयाची पाण्याची योजना मंजूर करून घेऊन शहरात काही अतिरिक्त पाईपलाईन काही पाण्याच्या टाक्या बांधणं गरजेचे आहेत ही बाप पालकमंत्री साहेबांनी मी जवळपास मार्च महिन्यातच त्यांना सांगितलं आणि पाल मुख्यमंत्री साहेबांनी सोलापूरला आठशे ब्याण्णव कोट रुपये मंजूर करण्याचा शब्द दिला आणि मला अभिमान आहे की सर्व भाजपच्या लोकप्रतिनिधींनी पाठपुरावा केल्यामुळं या पाणीपुरवठ्याच्या योजनेचं टेंडर सुद्धा निघालेलं आहे आज मी अनेक सभांमध्ये तुम्हाला सांगतोय की आपण काही करून शहराला रोज पाणीपुरवठा करणार आहोत आज ग्रामदेवत शिवोगी सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेल्या अडुसष्ट लिंगांचा विकास होणं अपेक्षित होतं ज्या अपेक्षेने सिद्धेश्वर विकास होतोय आपल्या सुशोभीकरण नूतनीकरण होण्यासाठी मुख्यमंत्री साहेबांना जवळपास सहा कोटी ऐंशी लाख रुपयाचा निधी मागितला आपल्या यात्रेनंतर ना या अडुसष्ट लिंगांचं सुशोभीकरण या ठिकाणी सुरुवात होणार आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पुतळ्याजवळील संविधान भवन बांधण्याची अनेक वर्षाची आपली मागणी होती तेही काम आपण मुख्यमंत्री साहेबांकडनं विशेषतः मंगल प्रसाद प्रभात लोढा साहेबांकडनं या ठिकाणी मंजूर करून घेतलेलं आहे त्याही भवनाचं काम येणाऱ्या काळात आपण निश्चितच सुरू करणार आहोत सोलापूर शहराला विशेषतः तरुणांना अनेक वर्ष अपेक्षित होतं की सोलापूरातनं विमानसेवा सुरू झाली पाहिजे हे विमानसेवा पुरू सुरू करण्यासाठी अनेक वर्ष भाजपच्या आमदारांनी प्रयत्न केलं सगळ्या कार्यकर्त्यांनी प्रयत्न केलं मी देखील आमदार झाल्यानंतरनं सचिनदादा कल्याण शेट्टी असतील आम्ही असेल पालकमंत्री महोदय असतील हे सातत्यानं मुरलीधरांना मोहळ असतील मुख्यमंत्री साहेबांकडून पाठपुरावा करून या विमानसेवाला देखील सुरुवात केला हे करत असताना काँग्रेस पक्षाच्या विद्यमान खासदारांनी वारंवार या विकास कामांना अडथळा आणण्याचा प्रयत्न केला एकीकडे एक भाजपचे लोकप्रतिनिधी विकासाची गॅरंटी देतात परंतु खास खासदार प्रणिती शिंदे सोलापूर विमान सेवा सुरू होणार नाही म्हणून गॅरंटी द्यायचे परंतु मला मुख्यमंत्र्यांवरती विश्वास आहे भाजप म्हणजे कामाची गॅरंटी आहे आणि आज त्यांच्या सो so, माध्यमातनं सोलापूर शहराची विमानसेवा देखील सुरू झाली सुरुवातीला गोव्याला झाली आणि मुंबईलाही झाली आणि मी सोलापूरकरांचा आभार मानेल आपण या दोन्ही विमानसेवेला अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देत आहेत म्हणून पुढच्या दोन आत सोलापूर तिरुपतीची विमानसेवा देखील सुरू होतीये आणि सोलापूर बेंगलोरची विमानसेवा देखील सुरू होतीये ही सगळी कामं भाजपचं सरकार केंद्रात आणि राज्यात असल्यामुळेच या ठिकाणी शक्य होतंय विमानसेवा सुरू झाल्यानंतरनं अनेक कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केली की, की शहराला सेवा सुद्धा चांगल्या पद्धतीने मिळालं पाहिजे मी सुद्धा अधिवेशनामध्ये याच्यावरती बोललोय मुख्यमंत्र्यां साहेबांसोबत बोललोय सोलापूर शहरातील बुधवार पेठ येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाहनतळ येथे आपल्या ई पॉवर चार्जिंग स्टेशनचं काम युद्ध पातळीवरती सुरू आहे पुढच्या महिन्याभरात या चार्जिंग स्टेशनचं से काम पूर्ण होईल आणि मी आपल्याला जबाबदारीने सांगेल येणाऱ्या शंभर दिवसात सोलापूरचे जे ई बसेस पंतप्रधान साहेबांकडनं मंजूर आहेत ते लवकरच या ठिकाणी प्रत्यक्ष रस्त्यावरती धावतील आणि सोलापूरकरांना एक चांगली बस सेवा सुद्धा मिळणार आहे या सोलापूर शहरात विशेषतः माझ्या शहरमध्ये विधानसभामध्ये पश्चिम भागात कामगारांच्या चाळी आहेत जुनी मिल चाळ आहे पाटील चाळ आहे वारस चाळ आहे लक्ष्मी विष्णू चाळ आहे एनजी मिल चाळ आहे जुनी पोलिस लाईन आहे धर्मश्री लाईन आहे ह्या सगळ्या चाळींना चुकीच्या पद्धतीने बीटू हा कायदा लागलेला आहे शहरातल्या कर्णिक नगर एकतानगर गुरुनानक नगर नवोदय सोसायटी या सोसायटीवरती बीटूचा कायदा चुकीच्या पद्धतीने लागलं ला आहे तेही फ्री होल्ड करण्याची मागणी मी सातत्याने करतोय ह्याला मुख्यमंत्री महोदय सकारात्मक आहे आणि मला अभिमानाने कालच्या एका सभेमध्ये आम्ही बावनकुळे साहेबांना फोन केला आणि त्यांनी सगळी आमची बाजू ऐकून घेऊन येणाऱ्या दोन महिन्यामध्ये हा बीटूचा निर्णय कायमस्वरूपी निकालू काढू असा शब्द सुद्धा आपल्याला महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी दिलेला आहे यातनं निश्चितच कामगारांच्या घरांची स्वप्न आपण प्रत्यक्ष पूर्ण करणार आहोत सोसायटी भागात राहणाऱ्या रिटायर झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या घरांची नावं त्यांच्या स्वतःच्या नावावरती ती घरं होणार आहेत माझ्या मतदारसंघातील अक्कलकोट रोड एम आय डी सी येथे जवळपास छप्पन्न कोटी रुपयाचा रस्ता मुख्यमंत्री महोदयांनी मंजूर करून दिलेला आहे होडगी रोड वसाहत आणि अकोलकोट रोड एमडीसी सी या दोन्ही वसाहतीमधले सगळे रस्ते एकाच वेळीस या ठिकाणी प्रत्यक्षात पूर्ण होणार आहे मला वाटतं ही महाराष्ट्रातली पहिली घटना आहे की महापालिकेच्या हद्दीमध्ये उद्योग विभाग इतक्या मोठ्या प्रमाणात निधी देऊन आपल्या कामगारांच्या व उद्योजकांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम हे भाजप सरकार या ठिकाणी करत आहे विमानसेवा सुरू झाल्यानंतर न अनेक वर्ष आपली सगळ्यांची अपेक्षा होती की आय टी पार्क सुद्धा सुरू झालं पाहिजे मुख्यमंत्र्यांसमोर झालेल्या बैठकीला मी एप्रिल महिन्यातच मुख्यमंत्र्यांना सांगितलं होतं की साहेब या ठिकाणी सोलापूर शहराला आय टी पार्क होण्याची गरज आहे आणि जवळपास जुलै महिन्यात या संदर्भातलं पत्रही दिलं होतं आणि मुख्यमंत्री साहेब सोलापूरला आले आणि त्यांनी एक सकारात्मक आपल्याला प्रतिसाद दिला की आपण येणाऱ्या काळात आय टी पार्क चालू करूयात आणि मला अभिमान वाटतं की देवाभाऊ जे जे बोलतात ते शंभर टक्के करतात आणि देवाभाऊनी ह्या सोलापूरच्या आय टी पार्कला सुद्धा मंजुरी दिलेली आहे आणि येणाऱ्या काळात निश्चितच सोलापूरचा आय टी पार्क सुद्धा या ठिकाणी होणार आहे आय टी पार्क आल्यानंतरनं सोलापूरला मोठ्या प्रमाणात रोजगार मिळणार आहे आज आपले जी लोक बेंगलोरला हैदराबादला अन्य ठिकाणी जातात कामाला त्यांना सोलापूरात स्वतःचं हक्काचं काम मिळणार आहे अकोलकोट रोडच्या अर्बन स्ट्रीट मल्टीपार्कचं काम सुद्धा आपण भाजप सरकारच्या वतीने केलेलं आहे पाकनी येथील जलशुद्धीकरण केंद्राची जी जागा वन विभागाकडे अडकली होती त्या जागेचा सुद्धा पाठपुरावा करून जवळपास सोलापूर महानगरपालिकेचे नऊ कोटी रुपये आपण त्या ठिकाणी वाचवून घेतलेले आहेत सोलापूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोच्च रुग्णालय या ठिकाणी आधुनिक पद्धतीचं एम आर आय मशीन मिळावं याच्याहीसाठी चौदा कोट रुपयेचा निधी आपण महाराष्ट्र शासनाकडनं या ठिकाणी मंजूर करून घेतो आहे ही सगळी कामं मला वाटतं फक्त आणि फक्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या इच्छाशक्तीमुळे या ठिकाणी शक्य होत आहे सोलापूर शहर हे तुळजापूर अक्कलकोट पंढरपूर गांगापूर ह्या सगळ्या धार्मिक पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे माझ्या मतदारसंघातील महात्मा गांधी प्राणी संग्रहालय जे केंद्राच्या काही त्रुटीमुळं बंद पडलं होतं ते एकवीस कोटी रुपयाचं त्या ठिकाणी डी पी आर मंजूर करून त्याला प्रथम टप्प्यात सात कोटी रुपयाचा सा निधी देऊन त्याचंही काम आज या ठिकाणी प्रत्यक्ष सुरू आहे येणाऱ्या वर्षभरात हे प्राणी संग्रहालय नागरिकांसाठी खुलं होईल आणि आज फक्त सोलापूर नाही तर आजूबाजूच्या जिल्ह्यातील लोकांनासुद्धा या ठिकाणी मनोरंजनाचा त्या सगळ्या प्राणीसंग्रहालयाचा त्यांना लाभ मिळेल सोलापूर स्मार्ट सिटी अंतर्गत झालेल्या श्री सिद्धेश्वर ॲडव्हेंचर पार्क हे अतिशय चांगलं झालेलं पार्क होतं परंतु काही तांत्रिक अडचणी त्या ठिकाणी असल्यामुळं ते अनेक वर्ष बंद ठेवावं लागलं होतं त्याच्याहीवरी तोडगा काढून आज तो ॲडव्हेंचर पार्क आपण लोकांसाठी खुलं केलेलं आहे एक चांगलं माध्यम सोलापुरातील लोकांना मिळालेलं आहे सोलापूर शहरमध्ये विधानसभामध्ये बहुतांश झोपडपट्ट्या आहेत विशेषतः एकशे तीन झोपडपट्ट्या आहेत त्यापैकी एकावन्न झोपडपट्ट्या ह्या सरकारी मालमत्तेच्या आहेत आम्ही मुख्यमंत्री साहेबांकडे पाठपुरावा करतोय की ह्या सगळ्यांचं सुद्धा रेनगरच्या धर्तीवरती विकसित करणं गरजेचं आहे गर या कामगारांना आहे त्या ठिकाणी घरं देणं गरजेचं आहे आणि हे देण्यासाठी ह्या झोपडपट्ट्यांचं पुनर्विकास एस आर आय स्कीम अंतर्गत करावं यासाठी आम्ही पाठपुरावा करतोय स्वतः पालकमंत्र्यांनी सुद्धा या यामध्ये लक्ष घातलेलं आहे सोलापूर महानगरपालिकेचं भाजपचं सरकार आल्यानंतरनं दोन हजार सतरा साली शहरातले सगळे सार्वजनिक शौचालय केंद्राच्या स्वच्छ भारत स्कीमकडनं विकसित करणे आले होते परंतु आज आठ नऊ वर्ष या शौचालयांच्या दुरुस्तीला होऊन झालेले आहेत आज पुन्हा पहिल्यासारखी परिस्थिती आहे आणि ही परिस्थिती गंभीर आहे रोजचे आमच्या श्रमिक वर्ग आमच्या माता भगिनी या शौचालयाच्या त्रासाला त्यांना सामोरं जावं लागतं यासाठी ह्या शौचालयांना पालकमंत्री महोदयांनी जवळपास दहा कोट रुपयाचा निधी मंजूर केलाय आणि आन आज अनेक शौचालयांचं काम या ठिकाणी प्रत्यक्षात सुरुवात आहे येणाऱ्या काळात सेटलमेंट भागातल्या भटक्या विमुक्त जमातीमधील जे चाळीस हजार घरकुलांची मागणी आपल्या प्रभागातील मतदारसंघातील लोकांची आहे तेही पूर्ण करण्या घेण्यासाठी आम्ही निश्चितच प्रयत्नशील राहू हा विश्वास मी आपल्याला देतोय देतो रोड रस्ते ड्रेनेज लाईट दिवाबत्ती पाणी ह्या सगळ्या गोष्टी तर नगरसेवक करतील महानगरपालिका करतील परंतु आता त्याच्याही पलीकडे जाऊन विशेषतः हद्दवड भागामध्ये प्रत्येक प्रभागात एक चांगलं सुसज्ज क्रीडांगण एक चांगला बगीचा हे सगळं विशेषतः हद्दवड भागाला डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न आपलं भाजप सरकार करेल हा विश्वास मी आपल्याला या माध्यमातून देतो शहरात अनेक ई टॉयलेट या ठिकाणी झाल्या परंतु त्या ई टॉयलेटच्या धर्तीवरती महिलांसाठी विशेष सोय होणं गरजेचं आहे महिलांसाठी पिंक टॉयलेटची संकल्पना मध्ये आणून प्रत्येक प्रभागात किमान एक चांगल्या धर्तीवरती पिंक टॉयलेट त्या ठिकाणी बांधण्याचा आमचा प्रामाणिक संकल्प या ठिकाणी आहे ही सगळी कामं मी आपल्याला आश्वासित करतो की आम्ही सातत्याने पाठपुरावा करून आपल्याला अपेक्षित असलेली सगळे कामे आपण करून घेऊ मी भारतीय जनता पार्टीचा आमदार झाल्यानंतरनं मला विशेष मुख्यमंत्री साहेबांचं आणि पालकमंत्री साहेबांचा आभार मानायचं आहे की आपण माझ्या शहर मध्य विधानसभेला एका वर्षामध्ये एकशे सत्तेचाळीस कोटी रुपयाचा निधी आपल्या मध्य विधानसभेला दिलेला आहात आणि इतका मोठा निधी मिळाल्यामुळंच आज आपण शहर मध्याच्या अनेक भागामध्ये निधी देऊन या ठिकाणी कामं करू शकतोय परंतु मी पुन्हा आज या व्यासपीठाच्या माध्यमातून सांगणार आहे मला जबाबदारीनेशी बोलावंसं वाटतं की सोलापूर शहराला पाण्याचा दिवस म्हणजे शाप आहे हे मी सातत्याने प्रचारात सुद्धा बोललेलो आहे आणि मी प्रामाणिकपणे काम करतोय पालकमंत्री काम करत आहेत मुख्यमंत्री महोदय आमच्या पाठीशी आहेत आणि मला विश्वास आहे सोला की सोलापूरला न्याय देण्याचं काम मुख्यमंत्री महोदय करतील म्हणून मी अनेक सभांमध्ये जबाबदारीने सांगतोय की आठशे ब्याण्णव कोटी रुपयेची योजना मंजूर करून घेऊन या शहराला रोज पाणी पुरवठा केल्याशिवाय मी माझ्या आमदारकीला मत मागायला तुमच्या दारात येणार नाही हा शब्द मी पुन्हा आज तुम्हाला सिद्धरामेश्वरांच्या साक्षीने देतोय जर मी माझ्या लोकांना रोज पाणी देऊ शकत नसेल तर मला अशी आमदारकी नकोय मी माझ्या असा आमदारकीचा त्याग करेन हा शब्द सुद्धा परमेश्वरांना साक्षी ठेवून आज पुन्हा आपल्याला जबाबदारीने देतोय अनेकांनी म्हणलं हे निवडणुकीला बोलतोय निवडणुकीचा स्टंट आहे हा निवडणुकीची वेळ मारून नेण्यासाठी बोलतोय परंतु माझा अभ्यास करा या वर्षभरात मी जे जे बोललोय ते ते मी माझ्या मुख्यमंत्री महोदयांकडनं करून घेण्याचा प्रयत्न केलाय अनेकांनी म्हणलं की कोठेंनी अशा व्यथा मांडल्या ही माझी व्यथा नाही आहे ही माझी भूमिका आहे आपल्याला कधी बोललो नाही कधी कोणाला माहिती नाही परंतु ह्या आज व्यासपीठ आहे या व्यासपीठावरनं बोलावंसं वाटतं मागच्या तीन महिन्यापासून मी माझ्या डोक्याला फेटा बांधून घेत नाही मी संकल्प केला आहे जोपर्यंत आमच्या महिलांना रोज पाणीपुरवठा देणार नाही तोपर्यंत कुठल्याही फेट्याचा स्त्कार मी स्वीकारणार नाही मी तुमचा भाऊ म्हणून तुमच्या कामासाठी तुमच्या पाण्याच्या प्रश्नासाठी प्रामाणिकपणे काम करेल हा विश्वास देतोय मी मोठं बोलत नाहीये माझ्या प्रभाग सातच्या जनतेला विचारा मी दोन हजार बारा साली ज्या प्रभागातनं नगरसेवक झालो तिथं खूप पाण्याची टंचाई होती जवळपास सत्तर टक्के काम त्या ठिकाणी मी पाण्याचं केलं म्हणून मला शहरात लोक पाणीदार नगरसेवक म्हणायचे आणि हे काम मी करू शकलो त्या कामाचा अनुभव माझ्याकडे आहे आणि मुख्यमंत्री महोदयांवरती माझा विश्वास आहे की ते जे बोलतात आणि ते करतात एकीकडे मी भाजपचा आमदार म्हणून पाण्याची गॅरंटी देतोय आणि दुसरीकडे काँग्रेसचे खासदार विकास होणार नाही म्हणून गॅरंटी देत आहेत तर मतदार बंधूंनो तुम्हाला ठरवायचं आहे काम करताय त्या काम करणाऱ्याच्या ज्या पाठीशी राहायचंय की जे काम न करता तीन महिन्यातनं सहा महिन्यातनं एखाद्या दिवशी सोलापुरात यायचं एखाद्या तालुक्यात जायचं एखादं दहा लाख रुपयाचं सभागृहाचं उद्घाटन करायचं आणि बोलायचं कोणावरती तर मोदीजींच्यावरती बोलायचं अशा फक्त गप्पा मारणाऱ्या लोकांच्या पाठीशी राहायचं का जो प्रत्यक्ष विकास करतोय एवढा सगळा विकास मी माझ्या भाषणामध्ये सांगितलं आहे हे केवळ आणि केवळ भारतीय जनता पार्टीने केलं आहे आपण सगळ्यांनी येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी पार्टी पार्टी राहावा तुमचा भाऊ म्हणून प्रत्येक प्रभागातलं काम पूर्ण करण्याची जबाबदारी माझा असेल भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या नगरसेवकांना सोबत घेऊन त्यांच्या माध्यमातून हे कामं करून देण्याची जबाबदारी माझी असेल हा विश्वास मी तुम्हाला देतोय आज लाडकी बहीण योजना अनेक महिलांना अपेक्षित असलेली जिवाळ्याची ही लाडकी बहीण योजना आहे ज्यावेळेस मला आठवत आहे आमच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी ही योजना जाहीर झाली त्यावेळेस हेच काँग्रेसचे लोक हेच महाविकास आघाडीचे लोक सांगायची की ही फसवी योजना आहे ही योजना सुरू होणार नाही या योजनेचे पैसे भरणार नाहीत ज्यावेळेस पैसे जमा झाले त्यावेळेस हेच काँग्रेसचे लोक सांगायला लागले की विधानसभेच्या नंतरनं ही योजना बंद होणार आहे आज जवळपास वर्षापेक्षा जास्त कालावधी या योजनेला झाला योजना चालू होऊन दीड वर्ष झाली पण ही योजना आजही सुरू आहे मी जबाबदारीने सांगेल तुमचा भाऊ म्हणून सांगेल ही योजना जोपर्यंत मुख्यमंत्री देवाभाऊ आहेत तोपर्यंत ही योजना बंद होणार नाही ही योजना चालूच राहणार मी या सभेच्या माध्यमातून सगळ्या बहिणींना विनंती करतो की आपण ज्याप्रमाणे भाजपाचे आमदार निवडले त्याचप्रमाणे आपण उद्याच्या महा आपल्या प्रभागातील चारी उमेदवारांना पॅनल टू पॅनल मतदान करून भाजपच्या उमेदवारांना निवडून द्या आणि आपल्या भाजपच्या उमेदवारांना महापालिकेत पाठवा मिशन पंचाहत्तर प्लस ही भाजपाची जी संकल्पना आहे ती पूर्ण करताना शतप्रतिशत भाजपा या दिशेने आपला आशीर्वाद आम्हाला मिळावा आम्ही सगळे आमदार पालकमंत्री महोदयांसमवेत मुख्यमंत्र्यांकडे आग्रह धरू की या लाडक्या बहिणींना पंधराशे नाही एकवीसशे रुपये ह्यांच्या खात्यात जमा झाले पाहिजे याच्यासाठीचा आग्रह सुद्धा आम्ही येणाऱ्या काळात धरू आणि तोही विश्वास तुम्हाला या माध्यमातून पूर्ण करून देऊ या कामगारांच्या ज्या चाळींच्या व्यथा आहेत वास्तविकता पाहता कामगारांच्या चाळी ह्या ब्रिटिशकालीन चाळी आहेत आज ह्या चाळींना शंभर शंभर वर्ष पूर्ण झाली आहेत काही चाळी ह्या दोन मजली आहेत त्या कधीही कुठल्याही परिस्थितीत पडू शकतात ह्या चाळींचं पुनर्विकास होणं गरजेचं आहे परंतु या विकास कामांना अडचण ठरते तर बी टू म्हणजे सत्ता प्रकार ब आपल्यापैकी अनेकांना वाटतं की बी टू म्हणजे काय सत्ता प्रकार ब म्हणजे काय तर आपल्या मालकीची असलेली जागा आज सरकारचा कायदा चुकीच्या पद्धतीने लागल्यामुळं या जमिनी विकता येत नाहीत या जमिनींचा पुनर्विकास करताना बांधकाम परवानगी सुद्धा मिळायची बंद झालेली आहे बांधकाम परवानगी मिळत असल्यामुळं त्या ठिकाणी घर बांधता येत नाही आहेत आता हा प्रश्न आताच कसा काय गंभीर झाला असं आपल्याला वाटेल परंतु देश स्वतंत्र झाल्यापासून जवळपास दोन हजार वीस पर्यंत या जागेंची खरेदी विक्री सुरू होती या जागेचे बांधकाम परमिशन मिळायचे परंतु ज्यावेळेस राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आलं त्या सरकारने एक चुकीच्या पद्धतीने धोरण अनुभव अंमलात आणलं आणि त्याच्यामुळं या सगळ्या चाळींच्या सोसायटीच्या बांधकाम परवानगीसुद्धा बंद झाल्या याच्या खरेदी विक्रीसुद्धा बंद झाल्या ह्या सगळ्या चुका महाविकास आघाडीने केलेल्या आहेत आणि ते दुरुस्त करण्याचं काम भाजप सरकार करत आहे तर तुम्ही ठरवलं पाहिजे की ज्यांनी चुका केल्या आहेत त्यांच्या पाठीशी राहणार की जे काम आपल्याला कायद्यात दुरुस्ती करून देत आहेत त्यांच्यासोबत तुम्ही करणार आहात तर ही सगळी कामं पूर्ण करणाऱ्या भाजप सरकारसोबत आपण करावं अशी अपेक्षा आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतोय जी जी कामं आज या ठिकाणी मी सांगितलेत ती सगळी आपल्या माध्यमातून पूर्ण होतील आपल्याला आणखीनही काय कामं अपेक्षित असतील तीही तुम्ही निश्चित आम्हाला सांग ती सगळी कामं येणाऱ्या काळात आम्ही नक्कीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करू आज माझ्या शहर मध्य विधानसभे मधील जवळपास बारा कही प्रभाग येतात काही प्रभाग पूर्ण प्रमाणे काही निम्या प्रमाणात आहेत ह्या सगळ्या प्रभागात एकशे सत्तेचाळीस कोटी रुपयाचा निधी दिला आहे वर्षभरात त्या प्रभागामध्ये काही कामं सुरूही झालेली आहेत काही कामं सुरू होणार आहे पण प्रत्येक प्रभागाचा स्वतंत्र असा कार्य अहवाल मी तयार केलेला आहे ते उद्याच्या दोन तीन दिवसात तुमच्यापर्यंत पोहोचेल हे मी माझ्या केलेल्या कामांचा आरसा तुमच्या डोळ्यासमोर ठेवतोय आणि तो पुरावेनिशी ठेवतोय ही सगळी कामं पूर्ण करून देण्याची जबाबदारी माझी असेल हा विश्वास आपल्याला देतो मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी फडणवीस साहेबांच्या पाठीशी आशीर्वाद देण्यासाठी विशेषतः सगळ्या लाडक्या बहिणींनी उभं राहावं एवढी विनंती या ठिकाणी करतो आणि पुनशे एकदा सर्वांना ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या यात्रेच्या शुभेच्छा देतो मतदानाचा दिवस हा यात्रेचा आहे धर्म कर्तव्य पूर्ण करताना राष्ट्र कर्तव्य पूर्ण करण्यात मागं राहायचं नाही आहे धर्माचं पालन करताना राष्ट्रहित पण डोळ्यासमोर ठेवून आपल्याला सगळ्यांना मतदानाचं कर्तव्य सुद्धा पूर्ण करायचं आहे ते तुम्ही कराल ही अपेक्षा आपल्याकडून बाळगोन या ठिकाणी थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र प्रत्येक कुटुंबासाठी कुटुंबातील प्रत्येकासाठी आर्द्रा मॉल फॅमिली वन स्टॉप शोरूम मेन सेक्शन शूटिंग एंड शर्टिंग एथनिक वेअर ब्रान्डेड वेअर इकॉनॉमी वेअर एंड इनर वेअर वुमेन्स सेक्शन सिल्क सारीज एथनिक वेअर एंड रेडीमेड किड्स एंड होम फर्निशिंग किड्स रेडीमेड बॉर्न ड्रेसेस होम फर्निचर हँड सेक्शन सॅरीज मॅचिंग होजेरी अँड लॉन्जरीज सोलापुरातील एक नवीन नवी डेस्टिनेशन मॉल ची वेळ सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत पत्ता सम्राट चौक डी मार्ट समोर सोलापूर संपर्क ब्याण्णव सत्तर एकेचाळीस तीस शून्य एक किंवा ब्याण्णव सत्तर एकेचाळीस तीस शून्य दोन